अच्छा, ह्याला घेऊन चाललायस का?
आज तीन मेन कामं करायची आहेत मला. पहिलं म्हणजे या फ्रीजवरती हे कवर घालायचं आहे. हा जो काल नवीन ब्रश घेऊन आली आहे त्याने सगळ्या बॉटल्स घासून घ्यायच्या आहेत. आणि हा जो डाग आहे तो नेल पॉलिश रिमूव्हरने जातोय का नाही ते आज मेन बघायचं आहे मला.
आणि अंकिता इथे करते मस्त उकडून बटाट्याची भाजी. कालचं थोडंसं साबुदाणा वड्याचं पीठ राहिलंय. आज पण करणार आहेस का?
आज वडे नाही, आज भजी करते.
साबुदाण्याची भजी करणार आहे.
उकडून बटाट्याची भाजी, वरण झालंय.
भात झालेला आहे इथे. सो असं अशा प्रकारे लंच तयार आहे आजचं.
येस,
आणि मस्त आता आम्ही लंच करून घेऊ.
ताक असं एकदम पातळ पण नाही करत, थोडंसं असं जाडसर जरा वाटीत एका फ्रीजमध्ये ठेवते जरा, भजी तळेपर्यंत छान गार होईल ना.
अच्छा. हां हां हो मस्त. तेल उडालं कुठे?
हो हे बघ, हे बघ या बोटावर तो कुकटॉप तापतो
हां, चांगलंच उडालं.
बाबू आई.
बघ, हे बघ लांबच राहतो.
हे बघ तेल उडा. तू लांब राहा, तू लांब राहा. Good morning, happy Saturday.
Yes, Weekend.
मग तुझं काय चाललंय? Weekend.
आज आपण स्नो वर्ल्डला जाणार आहोत ना?
स्नो वर्ल्डला जायचंय, बघूया आपण कसं जमतंय ते बघूया.
प्लॅन
हां बरोबर, गुड मॉर्निंग आणि गुड आफ्टरनूनच्या मध्ये आलोय आपण ऑलमोस्ट ना.
येस.
काय म्हणायचं नक्की अशा मध्यात होत, पण आता तोपर्यंत गुड मॉर्निंग चालेल.
हां मध्यावर. अरे
हळू, गरम नाहीये ना बघ.
कसं झालंय भजन? मस्त. भाऊचं फेवरेट आहे साबुदाण्याची भजी.
नाही.
अरे हे ताक ह्याच्यात ठेवायचं होतं ना फ्रीज मध्ये.
ठेवशील का जरा?
तसं गारच आहे पण.
बस का मग, नको जास्त गार,
हा राहू दे एवढं गार, जास्त पण नको.
कारण दही फ्रीज मध्ये ऑलरेडी गार आहे. म्हटलं अजून थोडंसं हवं असेल तर ठेवूया फ्रीज मध्ये.
बस झालं एवढं.
बस ना, मग राहू दे बाहेर तसंच राहू.
हो. अच्छा, ह्याला घेऊन चाललायस का? बाय.
Bye bye.
कुठे घेऊन चाललाय त्याला?
गार्डन.
गार्डन मध्ये.
घसरगुंडी खेळायला. सगळा स्वयंपाक माझा तयार झालेला आहे. पटकन आता आम्ही जेवायला बसतो. आणि जसं मगाशी म्हटलं की आज तीन ही मेन कामं करायची आहेत, जेवून घेतो म्हणजे त्या दुपारच्या वेळेमध्ये माझी ती तिन्ही कामं होऊन जाते. हळू ठेवायचे आता, खात खात नाही जायचंय.
<laughs>
हा म्हणे मी भजी ठेवतो.
खाली ठेवायचे.
छान जेवण झालेलं आहे, ओटा वगैरे सगळं स्वच्छ आवरून झालंय. आणि आता पहिलं मेन आपण एक काम पहिले करून घेऊया, ते म्हणजे हे कवर घालून घेऊया. थोडंसं जरा फ्रीज आधी पुसून घेते वरनं.
हे राहूचं टॉय येते ना,
बघ कसं ठेवलंय त्याच्यात,
चाबी पण आहे. झालं ना?
परफेक्ट बसलं ना?
हो, मस्त बसलंय.
चल बरं झालं, एक एक्स्ट्रा होतं ते घेऊन आलो. हे छोट्या छोट्या वस्तू ठेवायला बरं उपयोगी पडतं, कारण
काय ठेवलंय? अच्छा, measuring tape.
Pen, measuring tape, म्हणजे सारखं खाली नको तिकडे वापरायला ना. ह्याच्यात असलं की बरं आहे हाताला.
आणि हा स्टँड लावायचा राहिलाच आपला, मॉपी आणि झाडूचा स्टँड.
तो अरे त्या दिवशी विसरलो आपण, कारण त्याला ड्रिल करायला लागणार आहे. त्या हा दादांना बोलवून मग तो फूट फिट करून घेऊया.
बोलवूया आपण त्या दादाला.
फूट
हम्म, होतं असं कधी कधी.
फूट फिट.
फूट.
<laughs>
अरे मला वाटलं ते ह्याच्यावरनं जाईल.
कवर फायनली घालून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त बसलंय. बाजूला इथे तीन खण आहेत आणि या साईडला सुद्धा खण आहेत. सो आत्ता माझ्या दोनच वस्तू इथे मला ठेवायच्या होत्या, मेजरिंग टेप आणि पेन. आता थोडं थोडं बघेन, जर अजून काही असेल तर त्याच्यात मी ते ॲड करेन. हे एक काम झालेलं आहे. आता पुढच्या कामाकडे वळूया.
अंकिताने जेव्हा एक किचन आवरण्याचा Vlog इथे शेअर केला होता तेव्हा हा एक डाग पडला होता किचनमध्ये आणि तेव्हा मला एक सजेशन आलं होतं की तुम्ही नेल पॉलिश रिमूव्हरने तो डाग काढायचा प्रयत्न करा. सो आज तो प्रयत्न अंकिता करणार आहे. पाण्याने आणि घासून खूप प्रयत्न केला त्या दिवशी, पण तो काही निघाला नाही. तर आता नेल पॉलिश रिमूव्हरने एकदा ट्राय करून बघूया जातो का ते.
Let's try.
Let's try. किती घेतलं? थोडंसंच घेतलं ना.
हो,
जातोय का?
फेंट होतोय थोडा, जाणं मुश्किल आहे जरा,
मुश्किल आहे. नाही ना,
पण लाईट झालाय मग.
फेंट झाला थोडा.
हा मग
तर अंकिता इथे प्रयत्न करते पण तो डार्क फेंट झालाय आधीपेक्षा, पण गेलेला नाहीये.
खूप घट्ट बसलाय आणि तो
हा, घट्ट बसला एकदम तो. बऱ्यापैकी गेला पण.
हो बऱ्यापैकी गेला. हे बघ इकडची पट्टी गेली.
हा, बऱ्यापैकी गेला.
तो ना असा एका दिवसात नाही जाणार. हे असं अजून एक दोन वेळेला केलं ना तर निघेल मला वाटतं.
हा, पण खूपच कमी झालाय आधीपेक्षा.
खूप खूप. तर मला आलेल्या सजेशन पैकी हे जे एक सजेशन होतं ते मी आज इथे ट्राय केलेलं आहे. अगदी हंड्रेड पर्सेंट तो डार्क गेलेला नाही आहे, पण जितका डार्क होता ना तो जरा फेंट झालेला आहे. आणि जसं मी म्हटलं की एका प्रयत्नात नाही होणार आहे, ते मला एक दोन वेळेला सतत केल्यानंतर मे बी जाईल, पण आता बऱ्यापैकी कमी झालेला आहे. आता पुन्हा जेव्हा हे आवरेल तेव्हा परत हा एकदा प्रयत्न करून बघेल. आणि सगळ्यात आधी आता मी पहिले हात धुवून घेते, कारण नेल पेंट रिमूव्हरला हात लावलेले आहे. आणि कोणी जरी हा प्रयत्न तुम्ही सुद्धा पुढे मागे केला तर आधी पहिले स्वच्छ हात धुवा आणि मग पुढच्या तुमच्या कामांना लागा.
ठरवलेल्या कामांमधलं आता माझं हे तिसरं काम. आज मी ठरवलेलं की या सगळ्या बाटल्या मला स्वच्छ धुवायच्या आहेत. ॲक्च्युली इथे काय होतं ना, हा ब्रश नव्हता, तेव्हा मग मी काय करायचं, आपला हा जो स्पंज असतो भांडी घासायचा तो टाकायचे आणि वरनं लाटणं म्हणा किंवा एखादा चमचा त्याने फिरवायचे, पण त्या नीट निघत नाहीत. म्हणून यावेळेला मी आठवणीने येताना तो ब्रश घेऊन आले होते. सो म्हटलं आज आता या बाटल्या आधी सगळ्या स्वच्छ धुवून घेते. आता या बाटलीमध्ये आतमध्ये मी ऑलरेडी थोडंसं साबणाचं पाणी करून तिन्ही बाटल्यांमध्ये टाकून ठेवलंय. इथे तुम्ही बघू शकता थोडंसं मी कोमट पाणी करायला ठेवलंय. साबणाने बाटल्या स्वच्छ घासून झाल्या की या कोमट पाण्याने सुद्धा जरा स्वच्छ धुवून घेईन, म्हणजे छान निघतात बाटल्या. सो पहिले आता मी ब्रश टाकून साबणाने धुवून घेते.
हे काय करते?
अरे ते डाग जातात की नाही दिसत नाही ना, जरा उजेडात बघते.
हा गेले असतील.
गेले. साबणाने आता माझ्या सगळ्या बॉटल्स घासून झाल्यात. पहिले या साध्या पाण्यातनं विसळून घेते आणि मग कोमट पाणी ऍड करते.
झालंय ना गरम चांगलं?
हो
अरे चांगलंच गरम झालंय.
मस्त. गरम पाण्यातनं सुद्धा बॉटल्स मस्त धुवून झाल्यात. आता इथे त्या मी वाळत घातल्यात. अशा प्रकारे ठरवलेली सगळी माझी कामं झालेली आहेत. सकाळचं चाललेलं नेहमीचं रुटीन, छोटी मोठी जी आता कामं दुपारच्या वेळेमध्ये ठरवली होती ती सगळी करून झालेली आहेत. आणि आज जरा सगळं लवकर आवरलेलं आहे, सुट्टी सुद्धा आहे. सो आता निवांत जरा थोडासा आराम करणार आहोत. So stay tuned. खरं तर आम्ही आराम करायला गेलो होतो, पण आता आमच्या इथे फायर ड्रिल होती. सो आम्ही पटकन खाली गेलो होतो. इन केस जर कधी आग लागली तर फायर सेफ्टीसाठी आपण काय करावं याच्यासाठी त्यांचं एक मॉक ड्रिल होतं. सो ते आता करून आम्ही वरती आलेलो आहोत. आणि ऑलमोस्ट मला वाटतं साडेचार पाच वाजलेले आहेत. आम्हाला थोडंसं बाहेर सुद्धा जायचं आहे, Saturday आहे. सो एक दोन प्लॅन्स केलेले आहेत. पटकन फ्रेश होतो आणि बाहेर पडणार आहोत.
तर फायनली आम्ही तयार झालेलो आहोत आणि आता बाहेर जाऊन, हा ओके, राहुलला सांगायचंय.
बाबा नाही, मला बोलायचंय.
सो आपण बघूया तो काय सांगतोय ते. हा घे, सांग आता.
सो आम्ही फ्रेश झालेलो आहोत, मस्त इव्हिनिंग झालेली आहे आणि Saturday Weekend आम्ही मस्त फिरायला चाललो.
हा अच्छा, क्या बात आहे. फॅमिली टाइम स्पेंड करतोय ना आपण, मस्त.
येस.
आईची थोडी काम आहे ती करणार ना पण, का राहूच फक्त खेळणार?
हा हा, आईची कामं आहेत दोन तीन.
नाही नाही नाही, बाबाची बाबाचं स्वामींचं पुस्तक पण घ्यायचं, मग फिरायचं.
हा ते एक पुस्तक घ्यायचंय आम्हाला स्वामी समर्थांचं.
आणि थोडं हा एक स्वामी समर्थांच
आणि मग एक काम करूया, तुला स्पॉट पॉइंटला जायचं ना तुला,
हा
स्मार्टफोन इथेच आहे आपल्याला जाताना, जवळच आहे.
जवळच आहे, तिथे जाऊन मग जाऊया.
तिकडे जाऊया.
हा चालेल.
हा चालेल.
चलो.
सो असे सगळे प्लॅन्स आहेत ठरलेले की Saturday Sunday जर आम्ही बाहेर पडतो तसं छान तयार झालो.
आणि अंकिताने इथे पर्स, नेहमीची बॅग वगैरे घेतलेली आहे.
नुसती दाखवू नकोस माझी पर्स, ती आता नवीन घ्यायची वेळ झाली आहे.
काय?
हे बघ,
ओ येस, नक्कीच नवीन घेऊया आपण अंकिताला.
बघूया चल आता जाता
आता लगेच नाही,
बाबा, ए बाबा,
लगेच प्लॅन बनवायचा हो की नाही?
लगेच. हा
आई बरोबर बोलते.
बरोबर बोलतेय, नवीन घेऊया ना बॅग, तिला गिफ्ट देऊया आपण, सरप्राईज गिफ्ट देऊया.
बरोबर बा, दे टाळी दे टाळी. हा मी डोळे बंद कर.
राहूचं सरप्राईज गिफ्ट असं सांगूनच असतं त्याच्यामुळे.
हा म्हणजे आई तू डोळे बंद कर आणि आम्ही देणार आहोत तुला, एवढं सांगून असतं.
हा हा म्हणजे आईला माहिती असेल काय द्यायचं वगैरे असं असतं, हो ना?
हा
समजतं जाऊन येतो. बाबा काय मगाशी सायरन वाजला ना
मगाशी ना, हा मग आपण गेलो ना.
ए कोणी वाजवली रे बेल?
हा राहू, चलो.
चला घेतला ना.
बाबा.
ए मी एक पिशवी ठेवलेली सामान घ्यायला, ती घेतली?
हम्म, कुठे होती? इथे होती,
राहू जरा बॅग आण. हो एक
त्याच्या बॅगमध्ये असेल. आहे का?
घेतली.
घेतली आहे ना?
हो हो चल.
चलो.
आई, आपण इकडेच ठेवलेली आहे या, आपण ओट्यावर ठेवलेली.
हो
ओट्यावर ठेवली होती ती बॅगेत घेतली की नाही ते माहित नव्हतं.
पण ती बॅगेत घेतली की नाही माहिती नाही ना, मला वाटलं परत ती.
हा.
अगं मी पटकन बघितलं असा.
तर असा होता आजचा दिवस. सगळं फायनली आवरून छान बाहेर पडलेलो आहोत. आज हा Vlog इथेच थांबवतेय. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. See you again, bye.